हॅलो यूट्यूब चॅनल, कशा आहोत? बरे आहात का? तुमचं झालं का चहा पाणी वगैरे तुमचं? परत अजून काय चाललंय काय नाही? सकाळ सकाळ तुम्हाला शुभेच्छा. आज पौर्णिमाच्या तुम्हाला शुभेच्छा सगळ्यांना, सर्वांना आमच्या परवान करून तुम्हाला तुमची सकाळ अशी चांगली जाओ, मस्त जाओ. आज आमच्या मालकाची पुन्हा ड्युटी गावात चालली. कुठं चालला? आ
शिराढोण मशीन
मशीन मशीनवर चाललेत शिरोडोनला. आज मी एकटी बी घरात बघा. तर यायच्या तर सहा वाजता लेकरं, तिथून मग कर म्हणणार काय नाही, खायचं प्यायचं मस्त झोपायचं. का कालू म्हणते जाऊ नको. हा कालू म्हणायला लागलाय जाऊ नका. काय म्हणालास कालू? बुसकट आणायचं म्हणत होते ना? हो मग आता कौ कोणती काकरी धरली अजून? बस करा पुन्हा चहा टाकते.
तेव्हा आता डायरेक्ट तीन वाजता टाक, दोन तीन वाजता.
बस देवा, एवढंस खायला पुरतं का ब?
हम्म. इडे आहेत का समोर बघ, टाकलं त्यांचे.
मग बस करा की.
काय बरं टाकलं?
आज आबाळ आले, पाऊस पडेल का? हो का, ही दोन काकऱ्या तोडल्या ती कडाच्या, चिखलाची आहे, चिखलाची. जनावराला खायला असतं ना तर नुसतं टाकलं तर जनावराला खायलाच नाही. आज लई भारी वातावरण आहे बघा, एकदम शांत मस्त थंड थंड हवा.
हो, किती वाजता टाकते आता?
आओ तीन वाजता,
हा
तीन वाजता म्हणला हो की.
हा, दोन तीन वाजता टाक.
कांड्या करायच्या नाही
हम्म, कांद्याचं काय बसल्या बसल्या कांदी काय
जाताना असं पट्ट मला काम सांगून जाता.
करायचं ते कोयता खालीच ठेवू का मग?
ठेवा खाली.
कोयता कार आहे बरं का, घेतील हातावर मारून.
नाही टोपी फिपी काय आ, रात्री वह्या आणल्या, पेन आले, लेकर काय खुश झाले गड्यानो. सकाळी न खाता न पिता गेले शाळेत. म्हणलं आम्ही नवीन वह्यावर.
मोबाईल ठेवायचा का माझा?
हा राहू द्या तुमचा मोबाईल. हे गावाकडे जायची रस्ता
दोन्हीतली बी नको चार्जिंग उडवू.
ना येते की सहा वाजता. मग आता करमत नाही काय करू आता?
जोडायचं माहिती आहे ना कसं जोडायचं?
हो निश्चित.
माझं फक्त हॉटस्पॉट चालू करायचं येते मला, तुझं ते हे करायचं.
हो गाडी येईल का कोणाची?
माझं ती नेट नाही, नेट चालू करायचं आहे का त्याच्या वरचं ब्लूटूथच्या वरचं नुसतं दाबायचं आणि तुझं ते चालू करायचं.
हं
लगेच रेडमी म्हणून नाव येतं.
हम्म. हिनं अडके सारखे अडकीत असते. कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा आमच्या इकडलं वातावरण. आमचे धनी चाललेत आता. तुमच्याकडं वातावरण कसं आहे? एकदम मस्तपैकी बघा, शांततेने किती तिकडं असतं भारी भारी बघायला. गाडी येली वाय, गाडीवर जायचं.
कोण आहे?